मी देवयानी ठाकरे, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा. मला अत्यंत आनंद होतो आहे की आम्ही श्रीनगरमधून आमचा जो चाळीसगावचा 14 लोकांचा ग्रुप होता तो सुखरूपपणे आज दिल्ली एअरपोर्टवर या ठिकाणी आमचं आगमन झालेलं आहे. आणि यासाठी विशेष करून मी आभार मानेल आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, तसेच आमचे संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ, आमच्या खासदार श्रीमती स्मिताताई वाघ आणि आमच्या चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण या सर्वांचे. कारण जेव्हा काश्मीरमध्ये हा असा दहशतवादी हल्ला झाला आणि त्यांना कळालं की चाळीसगावचे आणि महाराष्ट्रातले आपले एवढे लोक या ठिकाणी अडकलेले आहेत, पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले आहेत, सरकारने अगदी तातडीने याच ठिकाणी पावलं उचलली आणि आपल्या सर्व पर्यटकांना कशा पद्धतीने सुखरूपपणे आपल्या राज्यामध्ये परत त्यांना आणता येईल या पद्धतीची व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि त्याच माध्यमातून आमच्या चाळीसगावचे आमदार सन्माननीय मंगेशदादा चव्हाण स्वतः हे या ठिकाणी श्रीनगरमध्ये आले. तसेच आमचे नामदार संकटमोचक गिरीश भाऊ हे आदल्या दिवशी श्रीनगरमध्ये आले आणि जेवढे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले होते त्या सर्वांना त्यांनी धीर दिला. काल मंगेशदादांनी आम्ही ज्या ठिकाणी श्रीनगरमध्ये थांबलो होतो त्या डायरेक्ट ते उतरल्याबरोबर आम्हाला भेटायला आले आणि आल्यानंतर त्यांनी आम्हाला एक दिलासा दिला आणि सगळ्यांनाच आमची परतण्याची जी व्यवस्था होती, कारण अशा हमल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला आमचा पुढचा जो प्रवास होता तो सगळा आम्हाला कॅन्सल करावा लागला आणि परत घरी येण्यासाठी, कारण घरी लोक सगळ्यांना वाट बघत होते, म्हणून आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी आम्हाला त्यांच्या स्वखर्चाने मी तर म्हणेल की तात्काळ आमची व्यवस्था करून आम्हाला दिल्ली एअरपोर्टवर या ठिकाणी आणलेलं आहे. आणि मनापासून मी या ठिकाणी आणि आम्ही सर्वच जण आज दादांचे गिरीश भाऊ, आदरणीय गिरीश भाऊंचे, आमच्या खासदार स्मिताताई असतील, आमचे फडणवीस साहेब असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांचे मी आभार मानते आणि पुनश्च सगळ्यांना धन्यवाद देते.